दर्शक नमस्कार, मी रतीश राजपी, आपण बघत आहात महाराष्ट्र न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्रात. अ, आपण इथे अ, नेमकं कशा प्रकारचे समीकरण येणाऱ्या निवडणुकीमध्ये असणार आहे हे आपण जाणून घेणार. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे अ, उमेदवार इथे उपलब्ध आहे अ, श्री निलेशजी विश्वकर्मा. त्यांनी घेऊन कसा कशा प्रकारचं समीकरण आहे?
नमस्कार.
अ, काय सांगाल, कशा प्रकारचं समीकरण येणाऱ्या या निवडणुकीला राहणार?
निश्चितच या विधानसभेत दोन हजार एकोणीसला मी निवडणूक लढलेलो आहोत. प्रश्न आहेत तसेच आहेत, लोकांच्या समस्या फार मोठ्या नाहीत, पण त्या कुठंतरी सोडवल्या गेल्या पाहिजे होते, त्या राज्यकर्त्यांनी केल्या नाही. म्हणून ही नव्या तरुणांनी जे मिळून मोठ आमच्या मागच्या वेळेस बांधली, त्या अनुषंगाने आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला पुढे जातो.
आपण सेवा, समाजकारण, राजकारण हा जो आपला एक आगळा प्रवास आहे, जमीन क्रीडा अ, ते, अ, मंडळाच्या म्हणजे क्षेत्रामध्ये आपण जे समोर क्रीडा क्षेत्रामध्ये समोर गेलेले आहे, समाजासाठी अ, समोर आले आहे, रोजगार युवकांसाठी समोर आले, हे जे आहे हे काहून निर्माण झाले, नेमका प्रवास कसा आहे?
निश्चितच मी सर्वात पहिले महाविद्यालयीन जीवनात कॉलेजचा युवा निवडून झालो, तिथून माझ्या जीवनाची सुरुवात झाली. बावीस वर्ष मी नगरसेवक झालो, दुसऱ्यांदा नगरसेवक झालो, पीपीसीला संचालक होतो. अनेक सामाजिक उपक्रम करता करता आणि कुठंतरी या जनसमुदायाचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी कुठेतरी सत्तेत आलं पाहिजे. समाजकारण करता करता त्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याला न्याय देण्यासाठी एक सत्तेचं पद असलं पाहिजे. त्या अनुषंगाने आमचा प्रवास आहे. आता मी महाराष्ट्र राज्याचा प्रदेश अध्यक्ष झालेला आहे. ही सर्व कृपा माझ्या मायमाऊलींची आहे, त्यांचा साथ आशीर्वाद त्या परिसरात जनतेचा माझ्यासोबत राहिला आहे, त्यामुळे सर्व मी उभं करू शकतो.
आढावा घेत असताना आम्हाला हे सुद्धा लक्षात आलं की लाडकी बहीण योजना ही शासनाच्या पाच वर्षा अगोदरपासून आपण चालू असताना हे एक आगळी योजना हे कसं आपल्याला
निश्चितच या महाराष्ट्र राज्यात सर्वप्रथम आम्ही या सर्व धर्म सामूहिक रक्षाबंधनाला सुरुवात केली. सर्व धर्म सामूहिक रक्षाबंधन म्हणजे जात धर्म पंथ कोणताही असू द्या, बहीण मोठी असो की लहान, ती नेहमी भावाची काळजी घेते. आणि अशा या बहिणीच्या जीवनात थोडासा का होईना आनंद आणता आला, तिच्या जीवनात हास्य फुलत आलं, हेच आमचा प्रामाणिक हेतू होता. आणि ही योजना आज मुंबईपर्यंत पोहोचली म्हणून आम्हा सर्व चमूला त्याचा फार अभिमान आहे, आनंद आहे.
वंचित बहुजन आघाडी तुम्हाला बाळासाहेब विकास बाळासाहेब जी आंबेडकर यांनी आपल्याला अ, उमेदवारी जाहीर केलेली आहे. अ, पहिल्या यादीमध्ये आपलं नाव त्यांनी घोषणा केलं आहे. काय वाटतंय, काय सांगणार?
निश्चितच महाराष्ट्र राज्यात अनेक तरुण आहेत ज्यांना त्या ज्या सत्ताधारी यांचा कुठेतरी फार रोष आहे. आलटून पालटून मग राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, सेना असेल, ते एकाच स्थानाच्या सर्व बाजू आहेत. इकडे येऊन पैसा, मग सत्ता, सत्तेपासून पैसा मिळू नये, या सर्व पेक्षा माणूस मँगो मॅन हा दूर राहिला. आणि जी लोकसभेची निवडणूक बघितली तुम्ही, कोट्यावधीचा खर्च करून त्या निवडणुका झाल्या, तीच विधानसभेत परिस्थिती राहणार. भरभक्कम ठेकेदारांनी पैसे कमवायचे आणि नंतर त्याच पैशावर उधळण करत पुरवा मिळवत महाराष्ट्र राज्याचं जे नावलौकिक आहे, जो पुरोगामी महाराष्ट्र आहे, त्याला कुठेतरी काळीमा फासण्याचं काम करतात दिलेलं आहे.
दोन हजार एकोणीसचा पराभव आणि त्यानंतर आता दोन हजार तेवीस, काय सांगणार, कशा प्रकारची पुढची झुंज असणार आहे?
निश्चितच दोन हजार एकवीसला जेव्हा आम्ही लढलो, ती आमची पहिली निवडणूक, वेळेवर ह्या सर्व तयारी झाल्या, पण पाच वर्ष सातत्यानं मी या मतदारसंघाचे संपर्क, त्यांचे प्रश्न उचललेले आहेत. मोठ्या संख्येने माझ्या बहिणींचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, तरुणांची साथ माझ्यासोबत आहे. निश्चितच दोन हजार चोवीसचा आमचा जो निवडणूक चिन्ह सिलेंडर बहुसंख्य मतांनी निवडून येईल आणि या जनतेचे प्रश्न महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत मांडण्याची माहिती आहे.
आपल्या विधानसभेत जनतेचा प्रेम आपल्याला कधी भेटत असेल तर आम्ही बघ- बघूनच राहिलो. अ, आपल्या जनतेला, आपल्या मतदारसंघाला काय किंवा संदेश असणार आहे?
निश्चितच यावरील आपल्या सर्वांना विनंती करतो एम एच च्या माध्यमातून, ही स्थिती, ही दशा, दिशा बदलायची असेल तर यावेळी सर्वांनी साथ द्यायची आहे, नाही तर आयुष्यात पस्तावण्याचं काम राहील. आपण प्रत्येक क्षेत्रात मागं आहोत. आपले तालुके, आपला विकास, आपला जीडीपी, आपल्या पिकाचे भाव, जमिनीचे दर, संत्र्याच्या संदर्भात, त्या संदर्भात क्रीडाच्या संदर्भात, आरोग्याच्या संदर्भात, शिक्षण क्षेत्रात अनेक क्षेत्रात फार मागासपणा आहे. तो दूर करायचा असेल तर निश्चितच आपल्या सर्वांचं मत, तुमचा हा सहकारी, तुमचा हक्काचा निलेश विश्वकर्मा त्याच्या गॅस सिलेंडर असतं.
धन्यवाद. प्रेक्षकांना आपण बघितलं, आपल्यासोबत निलेश विश्वकर्मा होते, यांनी त्यांच्याशी आपण बोलून घेतलं आणि जाणून घेतलं की धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये नेमकं कशा प्रकारचं समीकरण असणार आहे, कशा प्रकारचं चेंजेस, कशा प्रकारचा बदल येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे ते आपल्याला बघून आणि नेमकं काय कशा प्रकारे चुरशीची लढत यावेळेला असणार आहे हे पण आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, त्यापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.